नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आली आहे हळदीची एकशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम, आवक आली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार रुपये. आणि शेवटची बाजार समिती वसमत, आवक आली आहे आठशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार एकशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोज बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.